मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या एकच मुद्दा पेटला आहे, तो म्हणजे आरक्षणाचा मुद्दा. मराठा, ओबीसी, महादेव कोळी हे तिन्ही समाज अस्वस्थ आहेत. दुर्दैवाने या अस्वस्थतेचे परिणाम थेट आपल्या तरुणाच्या जीवावर होत आहे. होय, गेल्या काही दिवसात तीन तरुणांनी आत्महत्या केली आहे आणि प्रत्येक आत्महत्येमागे कारण आहे आरक्षणाचं संकट. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील दादगी गाव, बत्तीस वर्षाचा शिवाजी मळे हा तरुण आपल्या दोन मुलांसाठी धडपडत होता. तो मजुरी करून घर चालवत होता. आपल्या मुलांना शिक्षणात न्याय मिळावा म्हणून गेल्या काही वर्षापासून महादेव कोळी जातीचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी सरकारी दारं ठोकत होता. पण वर्ष उलटलं, प्रमाणपत्र आलं नाही. मुलांना शिष्यवृत्ती, शाळेचे फायदे, शिक्षणासाठी आधार काहीच मिळालं नाही. सुसाईड नोटमध्ये त्याने लिहिलं आहे, माझे दोन लेकरं शिकायला आहेत, पण सरकारने प्रमाणपत्र देत नाही. मी काय करू, असा प्रश्न त्याने उपस्थित केला. म्हणून करंटला धरून आपलं जीवन त्याने संपवलं आहे. यानंतर त्याने विजेचा शॉक घेऊन आत्महत्या केली. लातूर जिल्ह्याच्या रेणापूर तालुक्यातील वागदरी गावातील भरत कराड नावाचा तरुण. भरत फारसे शिकलेले नव्हते, पण मेहनती होते. त्यांना एकच काळजी होती, जर मराठा आरक्षणाला ओबीसी आरक्षण दिलं तर आमचं म्हणजे ओबीसींचं आरक्षण संपेल, मग आमच्या मुलांचं भविष्याचं काय? या विचाराने ते दिवसेंदिवस चिंतेत होते. शेवटी निराश होऊन त्यांनी मांजरा नदीत आप उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली आहे. त्यांच्या खिशातून पोलिसांना एक सुसाईड नोट मिळाली. त्यात लिहिलं होतं, माझ्या पाठीमागे माझ्या कुटुंबाला आणि ओबीसी समाजाला न्याय द्या. भरतच्या आत्महत्येनंतर ओबीसी समाजात संताप आणि भीती वाढली आहे. यापूर्वी मराठा समाजातील एका तरुणाने आरक्षण न मिळाल्याच्या तणावातून आत्महत्या केली आहे होती. मात्र मराठा समाजाचं म्हणणं आहे, आरक्षण आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे. ओबीसी समाजाचं म्हणणं आहे, आमचं आरक्षण हिरावून घेऊ नका. महादेव कोळीसारखे घटक समाज म्हणत आहे की आम्हाला आधीच्या हक्काचं प्रमाणपत्र द्या. या आरक्षणाच्या मागणीमुळे अनेक तरुणांचा जीव जात आहे. कोणी आरक्षण वाचवण्यासाठी जीव देत आहे, तर कोणी आरक्षण मिळण्यासाठी जीव देत आहे. तीन वेगवेगळ्या समाजाचे तीन तरुण, पण मृत्यूचं कारण एकच, आरक्षणाचं वातावरण आणि सरकारी उदासीनता. एका बाजूला राजकीय नेते परस्परवर कारवाई करत आहेत, आरोप प्रत्यारोप त्यांची सुरूच आहे. दुसऱ्या बाजूला गावोगावी, घराघरात तरुणांच्या डोळ्यात प्रश्न आहे, आमच्या भविष्याचं काय? जर वर्षभरात जात प्रमाणपत्र देण्यात येत नसेल तर जबाबदार कोण? आरक्षणाचा निर्णय घ्यायला एवढा वेळ का लागतोय? किती तरुण आपलं आयुष्य संपवतील तेव्हा सरकार जागं होईल? हा प्रश्न प्रत्येक सामान्य माणसाला सतावत आहे. मित्रांनो, आरक्षण हा मुद्दा फक्त राजकीय नेत्यांच्या भाषणाचा नाही, हा मुद्दा आहे आपल्या घराघराच्या भविष्यासाठी लढणाऱ्या तरुणांचा. शिवाजी मळे, भरत कराड अशा तरुणांनी प्राण दिले, पण आपल्याला विचार करायला लावणं. सरकारनं आत्महत्या थांबवण्यासाठी तातडीनं ठोस निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. समाजाने एकमेकांशी लढण्याऐवजी उपाय शोधायला हवेत, कारण शेवटी आरक्षण मिळो ना मिळो, पण आयुष्य मात्र वाचलं पाहिजे. प्रत्येक तरुणाचं आयुष्य अनमोल आहे. या संपूर्ण आरक्षणाच्या भूमिकेबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.